गांजा आणि नशेच्या गोळ्यांची तस्करी उजेडात आणण्यात महात्मा गांधी चौकी पोलीस आणि सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलिसांना यश आले आहे. कोल्हापूर रेल्वे ओव्हरब्रिजच्या खाली ही तस्करी सुरू होती. या प्रकरणी संशयित इम्रान उस्मान सनदे, वय तीस, राहणार विजयनगर, महाकाली कारखान्याजवळ, कवठे महांकाळ याला अटक करून त्याच्याकडून गांजा आणि नशेच्या गोळ्या असा दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर गांजा आणि गोळ्या त्यांनी कर्नाटकातील धारवाड येथून जावेद नामक तरुणाकडून आणल्याचे सांगितले. कोल्हापूर रेल्वे ओव्हरब्रिज येथे पोलीस पेट्रोलिंग करीत असताना संशयित इम्रान सनदे हा संशयास्पदरित्या थांबल्याचे आढळून आले. पोलिसांना संशय आल्याने त्याच्याकडे चौकशी केली असता संशयिताकडे काळ्या रंगाची एक बॅग होती. सदर बॅगेत तपासणी केल्यानंतर त्यामध्ये सात किलो आठशे अडुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा आणि नायट्रोवेट दहा एम जी नशेच्या गोळ्यांचे अठ्ठेचाळीस स्ट्रिप्स सापडले. त्याची किंमत सुमारे दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये इतकी आहे. सदर नशाजन्य पदार्थ कोठून आणि कशासाठी आणले याची चौकशी केली असता संशयित इम्रान याने गांजा आणि नशेच्या गोळ्या जादा दरानं विक्री करण्यासाठी कर्नाटकातील धारवाड येथून जावेद नामक तरुणाकडून आणल्याची कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी या प्रकरणी सनदी याला अटक करून त्याच्याकडील गांजा आणि नशेच्या गोळ्या जप्त केल्या. शहरात नशेच्या गोळ्यांची आणि गांजाची मोठ्या प्रमाणात तस्करी होते. संशयिताकडे अधिक चौकशी केल्यानंतर तस्करीचे मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत.